ग्रामपंचायत किसळ- पारगाव अंतर्गत जैवविविधता समितीमार्फत पपई वृक्ष वाटप व लागवड कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न. दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी मुरबाड तालुक्यातील ग्रामपंचायत किसळ- पारगाव शाश्वत विकासाच्या नऊ ध्येयांपैकी पर्यावरण समृद्ध गाव या ध्येयावर काम करत असून त्यासाठी जैवविविधता समिती स्थापन करून त्याअंतर्गत माझी वसुंधरा अभियान व महिलांचे आरोग्य सुधारण्यासाठी तीनशे महिलांनी पपई लागवड या उपक्रमाचे नियोजन बचत गटाच्या माध्यमातून करण्यात आले होते. त्यानुसार बुधवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी किसळ- पारगाव व रोठेपाडा येथे बचत गटातील तीनशे सदस्य महिलांना प्रत्येकी एक पपई वृक्ष वाटप करण्यात आले. तसेच अंगणवाडी व शाळांना प्रत्येकी पाच झाडे वाटप करण्यात आली. गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक ठिकाणी व वैयक्तिक जागेत पपई लागवड करण्यात आली. सकाळी आठ ते नऊ प्रत्येक महिलेने त्यांना देण्यात आलेल्या पपई वृक्षाची स्वतःच्या वैयक्तिक जागेत लागवड केली. सकाळी नऊ ते दहा रोठेचापाडा येथे शाळेजवळ पपई लागवड करण्यात आली. सकाळी दहा ते अकरा पारगाव येथील शाळा व अंगणवाडीजवळ पपई लागवड करण्यात आली. सकाळी अकरा ते बारा किसळ येथील शाळा व अंगणवाडी येथे पपई लागवड करण्यात आली. पपई वाटप व लागवड कार्यक्रम सर्व महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून यशस्वी केले. सदर कार्यक्रम डॉक्टर कविता वरे भालके, सरपंच, ग्रामपंचायत किसळ- पारगाव यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाचे संयोजन व अंमलबजावणी वैष्णवी पडवळ, अध्यक्षा, जैवविविधता समिती, ध्रुपद भालके, सचिव, जैवविविधता समिती, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका, सी आर पी व पेसा मोबिलायझर यांनी केले होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बाळासाहेब भालेराव. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.